अखिल भारतीय कोष्टी परिषद शाखा नेरच्या वतीने राष्ट्रीय विणकर दिन महालक्ष्मी नगरात सुनील ठोकाडे यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश आगे, प्रमुख पाहुणे म्हणून सतीश आगे, संजय गोपे हे मंचावर विराजमान होते. पाहुण्यांच्या शुभहस्ते महालक्ष्मीच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते मधुकर ठोकाडे, नवनिर्वाचित महिला मंडळाचे अध्यक्षा सरला अलोने, मानवाधिकार संरक्षण समितीच्या नेर तालुका अध्यक्षा वीणा खोडवे यांच्या समाजाच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना वीणा खोडवे अशा म्हणाल्या की, काही वर्षापूर्वी आपल्या देशात 12 बलुतेदारांची पद्धत होती. त्यामध्ये चांभार, सुतार, लोहार, कुंभार, वाणी, शिंपी, तेली, माळी, कोष्टी हा समाज वस्तूंची निर्मिती करून त्या वस्तू इतरांना देऊन त्याबद्दल अन्नधान्य मिळवायचे. त्यावर हे सर्व समाज संसार गाड्या चालवत असे. यावेळीही कोष्टी समाजाची अहम भूमिका असायची, कारण त्यावेळी मानवाला अंग झाकायला कपडा लागतच असल्यामुळे तेव्हाही इतर समाजाचे कोष्टीविना भागत नसायचे. तेव्हापासून आतापर्यंत भारतात राष्ट्रीय विणकर दिन साजरा केला जातो, अशा वीणा खोडवे म्हणाल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विनोद बोरकर, नंदकुमार संभारे, सानंदा अलोने, मयूर अलोने, सुनील ठोकळे, राहुल बोरकर, गणेश हांडे, दूरनाथ हांडे, अजय जुमडे, पुंडलिक डोळस, गणेश गोते, दीपक कोष्टी, सविता ठोकाडे, कविता सांबारे व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Navnath Daroi, the sting operation news, Ner.